नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, हे महाराष्ट्र राज्य आपण कशासाठी निर्माण केलं? मित्र, काही दिवसापूर्वी मुंबईत पार्ल्यामध्ये दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात लता मंगेशकर यांच्या नावाने जे पुरस्कार दिले जातात त्याचं वितरण झालं. त्यातला मला वाटतं जीवन गौरव पुरस्कार अमिताभ बच्चन यांना देण्यात आला. त्यावेळेला प्रेक्षकांनी मराठीत मराठीत बोला असा आग्रह धरला. तेव्हा अमिताभ बच्चन असं म्हणाले, मी मराठी शिकायचा प्रयत्न करतो आहे आणि पुढच्या वेळेला मी मराठीत बोलेन, असं मी 10 वर्षापूर्वी अशाच एका समारंभात वचन दिलं होतं. पण मला सांगायला वाईट वाटतं, मला वेळ मिळाला नाही मराठी शिकायला. आता मी तुम्हाला पुन्हा वचन देतो की मी मराठी शिकतो आहे आणि पुढच्या वेळेला मी मराठीतून काही शब्द बोलू शकेन. यावर मला आश्चर्य वाटतं, आज 1 मे आहे, त्या दिवशी मला हे सांगावंसं वाटतं. मला कुठे काही विशेष प्रतिक्रिया आढळली नाही. अमिताभ बच्चनवर मराठी माणूस चिडलाय असं काही कुठे दिसलं नाही. पूर्वी हे सार्वजनिकरित्या चिडण्याचं काम शिवसेना करत असे. आता शिवसेनेकडे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडे वेगवेगळे विषय असल्यामुळे चिडण्यासाठी, मोदी हा त्यांचा मोठा विषय असल्यामुळे अमिताभ बच्चनला मराठी येत नाही हा काही त्यांना चिडण्याचा विषय वाटत नाही. आणि बाकीच्यांना आत्ता निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळे कार्यक्रम असल्यामुळे अमिताभ बच्चन सही सलामत दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहातून बाहेर पडू शकला. मी अमिताभ बच्चन दोषमुक्त आहे असं मी काही म्हणत नाही, पण अमिताभ बच्चन जेवढा दोषमुक्त आहे त्याच्यापेक्षा शतपटीनं अधिक मराठी माणूस हा दोषी आहे असं मी म्हणेन. अमिताभ बच्चनला जेवढा दोष द्यायचा त्याच्यापेक्षा अधिक दोष मराठी, कारण मराठी माणसाला आग्रह नाही. तो आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या आप्तजनामध्ये आपण मराठीत बोललं पाहिजे असं त्यालाच वाटत नाही. त्यामुळे मराठी ही मुंबईच्या, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाची गरज, आवश्यकता नाही आहे. तुम्ही मराठी न येतासुद्धा मुंबईमध्ये वर्षानुवर्ष मानानं आणि प्रतिष्ठेनं राहू शकता, तुमचं काही अडत नाही. 1 मेला आपल्याकडे श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांचं बहु असोत सुंदर संपन्न की महा ते गीत नेहमी गायलं जातं. त्याच्यामध्ये एक ओळ अशी आहे, वचनी लेखनी ही मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो. तर हे महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचं मर्म काय आहे याचं या निमित्तानं मला थोडासा या निमित्तानं मला विचार करावा असं वाटतंय. मराठी माणसाचं आणि इतर भारतीयांचं याच्यामध्ये फरक काय आहे? ब्रिटिशांनी हा फरक सांगितला आहे की देशभक्ती, स्वातंत्र्याची आकांक्षा ही इतरांपेक्षा मराठी माणसामध्ये जास्त. याला भौगोलिक कारणंसुद्धा आहेत. मोंगलांची जी आक्रमणं झाली ती उत्तर प्रदेशावर जास्त झाली आणि ती इतकी क्रूर होती की तिथल्या माणसांना वाकावं लागलं, नम्र व्हावं लागलं. म्हणून त्यांच्या बोलण्यात देखील अजिजी, ज्याला लखनवी हे म्हणतात पद्धत, आदब, लखनवी आदब असं म्हणतात. मराठी माणसाच्या मागे सह्याद्री खंबीरपणे उभा असल्यामुळे आणि मराठी माणसावर तशी आक्रमणं कमी झाल्यामुळे, पुढे औरंगजेबाची आक्रमणं झाली तो भाग वेगळा, पण मराठी माणूस हा रोखठोकच राहिला. मराठी माणूस हा कमी बोलणारा आणि आवश्यक तेवढं बोलणाराच राहिला. तो दुसऱ्या पुढे वाकत नाही, तो जास्त नमस्कार करत नाही. मराठी माणूस हा डोळ्याला डोळा भिडवून बोलतो आणि मर्मग्राही बोलतो. तर हे देशभक्ती हे महाराष्ट्राचं मर्म आहे. महाराष्ट्राचा जो धर्म आहे तो स्वातंत्र्याकांक्षा आहे. भारत स्वतंत्र राहावा याचं उत्तरदायित्व आपल्यावर आहे असं मराठी माणूस मानत आलेला आहे. हे आपण विसरलो. आपण काय झालंय, ध्येयवाद सोडला आणि मराठी माणूस पोटार्थी झालाय. पोटार्थी झालाय म्हणजे काय झालंय की आता पहा, मराठी शाळा महापालिकेच्या, मुंबई महापालिकेच्या मराठी शाळा ज्या आहेत त्या कमी होत आहेत, दिवसेंदिवस वाढत नाहीत आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा वाढत आहेत. याचं कारण काय आहे? याचं कारण असं आहे की आपल्या मुलांना इंग्रजी यावं, इंग्रजी ही त्यांची ज्ञानभाषा व्हावी, इंग्रजीतून त्यांनी सार्वजनिक व्यवहार करावेत आणि त्यांना परदेशात जाण्याची संधी सुलभपणे प्राप्त व्हावी आणि त्यांना चांगलं मानधन, चांगलं वेतन, चांगले पैसे मिळावे. आपण पोटार्थी झालेलो आहोत.
त्यामुळे जी भाषा सार्वजनिकरित्या सगळ्यांनी वापरायची, अमिताभ बच्चन का नाही मराठी बोलत? कारण मराठी ही सार्वजनिक भाषा मुंबईत नाही आहे. मराठी ही घरी बोलण्याची, मोलकरणीशी बोलण्याची, आपल्या मुलांशी सुद्धा आता आपण इंग्रजीत बोलतो, त्यामुळे घरापुरती, स्वयंपाकघरापुरती मराठी आपण केले, सार्वजनिक भाषा ती केलेली नाही. मराठी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा वगैरे अनेक या निवडणुकीच्या निमित्तानं जे घोषणापत्र काही पक्षांनी प्रसिद्ध केले त्यात मराठीला अभिजात भाषेचा दर्जा ही मागणी करणं सोपं आहे. जसं अमुक माणसाला भारतरत्न द्या, यात तुमचं काही जात नाही, नाही दिलं तर तो केंद्र सरकारला दोष देता येतो, त्यामुळे ही मागणी सगळे लोक करतात. त्या माणसाचे विचार मी कार्यवाहीत आणीन असं कोणी म्हणत नाही. भारतरत्न द्या, तसं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, आम्ही मागणी केलेली आहे. परवा मला वाचायला मिळालं की विधानसभेत आणि विधानसभेमध्ये मिळून 200च्या आसपास ठराव आलेले आहेत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा. पण असे ठराव मांडणाऱ्या लोकांच्या घरी तुम्ही जा, त्यांच्या दारावरची पाटीसुद्धा इंग्रजीत असते. त्यांना भेटायला येणारे लोक हे मराठी नाही आहेत का? किंवा मराठी नसले तरी त्यांना देवनागरी येते ना, मग इंग्रजीत पाटी का? तर इंग्रजी ही आपली ज्ञानभाषा नुसती नाही, आपली मातृभाषा झाली आणि मराठीला तिने असं बाजूला ढकललंय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. इंग्रजी ही अभिजात भाषा, मराठी ही अभिजात भाषा व्हायला हवे, तेवढीच ती आधुनिक भाषा आणि ज्ञानभाषा व्हायला हवी आहे. जे आधुनिक विज्ञान आहे वेगवेगळ्या क्षेत्रातलं, त्याची पुस्तकं तुम्हाला मराठीमध्ये उपलब्ध व्हायला हवे. त्या दृष्टीनं विद्वानांनी कंबर कसून बसलं पाहिजे इंग्रजी पुस्तकांचे अनुवाद करायला. माझा मुलगा, आणि बरं मराठीचा अभिमान का नाही तुम्हाला? तुमच्याकडे ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम आहे, रामदास आहे, केवढं मोठं प्रचंड असं अभिमान बाळगावा असं वाङ्मय मराठीनं तुम्हाला दिलेलं आहे. मग का नाही बरं तुम्ही मराठी ही ज्ञानभाषा व्हायला पाहिजे असा आग्रह मराठी माणसांनी धरला पाहिजे. एक काय युक्तिवाद साधारणपणे ऐकायला मिळतो की पहा, श्रीमंतांची मुलं इंग्रजी शिकतात की नाही, मग ती परदेशात जातात, मग तुम्ही मराठीचा आग्रह धरता तेव्हा तुम्ही गरिबांच्या विरुद्ध आहात. मग गरिबांनी मात्र इंग्रजी शिकू नये, गरिबांनी मात्र मराठी शिकावं आणि इथेच भारतात खितपत पडावं, असं तुम्ही सामाजिक विषमता करता, म्हणजे तुम्ही प्रतिगामी आहात.
तुम्ही ब्राह्मणवादी आहात, मनुवादी आहात, असा एक नको तो वाद याच्यात उत्पन्न झालेला आहे. असं काही नाही आहे. आपल्याकडे तुम्ही गेल्या स्वातंत्र्य चळवळीत बघितलं असेल, इंग्रजांचं राज्य असतानासुद्धा मराठीतून शिक्षण घेतलेले लोक, टिळक, सावरकर सगळे हे केवढे तरी, चिंतामणराव देशमुख केवढे तरी मोठे झालेले आहेत हो. तेव्हा मराठीतून शिक्षण घेतल्यामुळे माणूस मागास नाही राहत. उलट मराठी भाषेला आपण 8 कोटी 10-12 कोटी लोकांची ही भाषा आहे, हिच्यातून व्यवहार, आपले ज्ञानभाषा शाळा कॉलेजमध्ये महाविद्यालयात शिक्षण मराठीतून झालं पाहिजे असं आपण का म्हणत नाही? मला आठवण काय होते याची गुलामगिरी, आपण गुलामगिरी पत्करले इंग्रजीची. पहा, स्वातंत्र्य चळवळीमध्ये गांधींचा आग्रह काय होता? संस्कृत नको, हिंदी पण नको, हिंदुस्थानी भाषा. हिंदुस्थानी भाषा म्हणजे काय? हिंदी आणि उर्दू यांची संमिश्र भाषा. उर्दू का? कारण मोगल राज्यकर्ते होते, राज्यकर्त्यांना कसं दुखवणार, त्यामुळे त्यांची उर्दू घेऊ आणि आपली हिंदी, आणि मग त्याची संमिश्र भाषा ती भारताची राजभाषा झाली पाहिजे असा गांधींचा आग्रह होता. आपण तेच अनुकरण, त्यांचंच अनुकरण करतोय. आता आपण हिंदुस्थानीच्या ऐवजी इंग्रजी ही सार्वजनिक भाषा झाली पाहिजे. इंग्रजी ही केवळ ज्ञानभाषा झाली पाहिजे. ज्ञानभाषा म्हणजे मराठी ही पहिल्यांदा मराठी ही मातृभाषा आहे आणि मराठी ही ज्ञानभाषासुद्धा झाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त कोणाला अधिक ज्ञान संपादन करायचं असेल तर इंग्रजीविषयी कुठल्याही प्रकारे आकस द्वेष नाही. इंग्रजी ही भाषा आहे, कुठल्याही भाषेविषयी द्वेष नसतो, पण इंग्रजी ही मातृभाषा होता कामा नये, हा भेद आपण पाळला पाहिजे असं मला वाटतं. आता कसं आहे पहा, या निमित्तानं एक मला हे सुचवायचं आहे. आत्ता शरद पवार मोदींना परवा उत्तर देताना म्हणाले, हो मी अतृप्त आत्मा आहे, मी अस्वस्थ आत्मा आहे असं म्हणाले ना. पवार मुख्यमंत्री असताना पवारांच्या अस्वस्थतेची कारणं आपण शोधू. पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा मंत्रिमंडळ बैठकीनंतर वार्ताहरांना मुलाखत देताना सांगितलं की बारामतीमध्ये आम्ही उर्दू माध्यमाची शाळा काढणार आहोत. आम्ही त्यांना प्रश्न विचारला, हो बारामतीच्या मुसलमानांची मातृभाषा मराठीच आहे, मग त्यांना उर्दू माध्यमाची शाळा का? नाही नाही, त्यांच्या भावना आपण जपल्या पाहिजेत आणि म्हणून मग आम्ही उर्दू माध्यम म्हणजे बारामतीतल्या मुसलमानांनी मराठी शिकू नये अशी शरद पवारांचीच इच्छा आहे, म्हणून ते त्यांना म्हणतात मराठी शिकू नका, आम्ही तुम्हाला उर्दू माध्यमाची शाळा देतो. हे सगळं वातावरण जे राज्यकर्त्यांनी दाखवलं त्याचंच अनुकरण सगळा मराठी माणूस करतोय की त्याला मराठी नको आहे पुढे, त्याला इंग्रजी हवी आहे. आता कसं आहे पहा, कोणतीही चळवळ करायची असेल, आता मराठी ही मातृभाषा राहिली पाहिजे आणि मराठी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे, यासाठी चळवळ करायची ना, कोणतीही चळवळ करायची म्हणजे त्याला एक शत्रू लागतो. तर याला शत्रू कोण नाही, शत्रू आपणच आहोत. मराठी माणूस हाच शत्रू आहे स्वतःचा. मग आपण शत्रू आहोत, आपलं चुकलं आहे काहीतरी, हे माणसाला मान्य करायला खूप वेळ लागतो. या अहंकारापोटीच भारताची फाळणी झाली हे आपण लक्षात घेऊया. आपले राष्ट्रीय दुर्गुण काय आहेत? आपल्या नेत्यांना एवढा अहंकार होता की आपली राष्ट्रवादाविषयीची धोरणं चुकलेत, आपली धर्मनिरपेक्षतेची धोरणं चुकले, आपली एकात्मतेची धोरणं चुकली, आपण नको त्या पद्धतीनं हिंदू मुस्लिम ऐक्य साधायला गेलो तोच म्हणून फाळणी झाली. तसंच आत्ता आपलं हे होतंय की आपलं मराठी भाषेविषयीचं धोरण चुकलंय हे राज्यकर्त्यांच्या सुद्धा लक्षात येत नाही आहे. आणि मराठी माणूस, सर्वसामान्य मराठी माणूस तर अत्यंत पोटार्थी आहे, तो ध्येयवादापासून खूप दूर गेला आहे, ध्येयवाद त्याचा लुप्त झाला आहे. हे एकंदर, आणि मराठी माणसाचा जर ध्येयवाद लुप्त होणार असेल तर एकंदर भारतावर त्याचा काय परिणाम होणार आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि सुरुवात म्हणून आपल्या दारावरची पाटी तरी मराठीत लावली पाहिजे. मग आपण दुकानाच्या पाट्या कशा बदलायच्या ते नंतर पाहू. आणि दुकानाच्या पाट्या बदलणं हे तात्कालिक असतं, अल्पपरिणामी असतं. मराठी ही मातृभाषा म्हणून राहिली पाहिजे आणि मराठी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे. त्यासाठी मराठीमध्ये जास्तीत जास्त विज्ञानाचं वाङ्मय हे अनुवादित झालं पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.